हा किराणा सामान आहे, याच्यामध्ये पूर्ण आमचं किराणा सामान आहे, पाणी बॉटल हे सगळं आम्ही व्यवस्थित या ठिकाणी जाय आम्हाला गावकऱ्यांनी दिलेलं आहे की जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि जर कमी पडली तर आम्ही ते गावातून तुम्हाला ती मुंबईपर्यंत सुपूर्द करू.
हम्म. हां. हम्म. हां. हां.
आता प्रत्येक एक भाऊ मुंबईत, एक भाऊ घरी, असं आमचं प्रत्येकाचं सध्या ठरलेलं आहे.
हम्म. म्हणजे तुम्ही आरक्षण घेतल्याशिवाय घरी येणार नाही असं एक शंकच बांधलेला आहे.
परतणार नाही आम्ही आता. आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटील जे ठरवतील त्यांच्याच पाठीशी आम्ही तिथं खंबीरपणे उभा आहे.
हम लड़ेंगे या मरेंगे,
हम सब जरांगे,
लड़ेंगे या मरेंगे,
हम सब जरांगे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय मंडळींनो. तर तर या ठिकाणी जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील काही मराठा आंदोलक आलेले आहेत. तर यांनी आपलं संपूर्ण तयारी ह्या एका ट्रकमध्ये केलेली आहे. तर आपल्यासोबत जे मराठा आंदोलक आहेत यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती विचारून घेऊया की यांची तयारी कशी आहे ते.
बदनापूर तालुक्यातून जवळपास दोनशे गाड्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी आम्ही आंतरवाली इथून निघालो. तिथून आम्ही येत्या वेळेस आम्हाला गावकऱ्यांनी भाजी भाकरी चटण्या म्हणजे दोन चार गावच्या लोकांनी आम्हाला आणून दिल्या. आता आम्हाला रस्त्यानं एवढी व्यवस्था पाहायला भेटायला लागली, लोकांनी एवढी व्यवस्था केली आमची की बिसलरीची बॉटल न देता बिसलरीचे बॉक्स देणं, सफरचंदाचे पेटी देणं, बिस्किटचे कार्टून देणं, भाकरीचे कंटेनर इथं गाडीमध्ये आणून आम्हाला जेवू घालणं, ही सोयी सुविधा पाहून आम्हाला म्हणजे अक्षरशः की आमचं अंतःकरण दाटून येत आहे की खरंच मराठा समाजाने आज पहिली वेळेस समाजासाठी काहीतरी केलेलं आहे. त्यांना ही वेळ पहिली वेळ आली, त्यामुळून त्यांनी तन मन धनातून प्रत्येक गोष्ट कुठलीही कमी न पडता ओ आर एस एसचे पाकिट आम्हाला दिलेले, पाकिट आणि मेडिसिनच्या गोळ्या दिलेल्या आहेत, वाटल ती ओ आर एसचे पॉकेट दिलेले, मेडिसिन वाटप केलेली आहे, बिस्किटचे कार्टून वाटप केलेले आहे, बिसलरीचे बॉक्सची बॉक्स वाटप केलेले आहे.
हम्म.
आणि याच्यामुळं आतापर्यंत आम्ही गावातून घरून पन्नास हजाराची मिठाई, पंचवीस तीस हजाराचा किराणा, आमच्यासोबत गॅसच्या टाक्या आहेत, तिथे समोर शेगडी लावलेली आहे.
सगळ्या काही व्यवस्था ना.
आम्ही आमचं बोर पाण्याची टाकी टँक आहे. आम्ही सग सर्वजण पूर्ण तयारीने आलेलो.
मग ह्या
मुंबईमध्ये आम्ही जोवर आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही वापस येणार नाही.
हम्म. मग आता ह्या गाडीमध्ये आपण किती लोक आलेलो आहोत?
आता आम्ही त्याचे पंचवीस लोक आलेलो आहोत.
तर पंचवीस लोक आणि त्यांना लागणारा संपूर्ण किराणा साहित्य तुमच्या सोबत आहेत.
हो हो,
पण रस्त्याने प्रवास करताना तुम्हाला जे काही समाज बांधवांनी किंवा इतर समाजही असू शकतो त्यामध्ये जे काही तुम्हाला जेवणाची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली, त्यामुळे तुमचा किराणा अजून जसाच्या तसा गाडीमध्ये शिल्लक आहे.
जसाचा तसा आहे. आम्हाला अजून चहा करायची वेळ पण आलेली नाही.
जर तुम्हाला जर मुंबईमध्ये गेल्यानंतर जर हे सरकारी दृष्टी बाब आहे, जर आरक्षण लवकर भेटण्याची चिन्ह दिसली नाही तर तुमची किती दिवस मुंबईमध्ये राहण्याची तयारी?
मुंबई जोपर्यंत पाटील मुंबईमध्ये राहणार तोपर्यंत आम्ही सर्वजण मुंबईत राहणार. आम्ही घरून निघत्या वेळेस आमच्या कपाळाला चंग बांधून आलेलो आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही घरी परत जाणार नाही.
हम्म. मग तुम्ही आता इकडं आले तर मग घरचं तुमचा बाकीचा परिवार असेल, शेती असेल, जनावरे असतील, तर यांची काय व्यवस्था थोडक्यात?
आमच्या गावा आमच्या गावाकडे जे बांधव आहे, आमचे मित्र, आमचे सख्खे सौरे, जे गावातले शेजारी पाजारी, त्यांनी सांगितलं तुम्ही जा, आम्ही बागचे पाठीमागचे पाहून घेऊ.
हा हा हम्म बरोबर. तर मग आपल्याला या आरक्षणा मिळवून देण्याच्या संदर्भात काही लोक विरोधी पण जात आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे आरक्षण आपल्याला भेटू शकतं की वेळ जाईल की सरकार अजून चालढकलपणा करणार?
आरक्ष आरक्षण सरकारला द्यावाच लागणार आहे.
बरोबर. आणि आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे पाटलांनी जो हा एक मोठा लढा उभारलाय, तुम्हाला वाटतं भविष्यामध्ये जर असं कधी वेळ आली तर एवढा समाज त्यांच्या अजून दुसऱ्या कोणाच्या मागं उभा राहील?
जरांगे पाटलाच्या शिवाय हा समाज कोणाच्या पाठीमागे उभा राहायला आता रिकामा नाही. राजकीय लोकांनी आमचा सगळं दगा फटका करून आमची जी आतापर्यंत चंडाळणा केलेली आहे त्यामुळं आतापर्यंत पूर्ण मराठा समाज पहिली वेळेस एकत्र आलेला आहे आणि हा एकत्रच राहणार आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांनी पुढं काही राजकीय कारकीर्द करावी की नाही करावी, का असंच सामाजिक कार्य करावं?
नाही असं सामाजिक कारण करावं ते काही करणार पण नाही.
हम्म
आणि हे ते खूप मोठं आहे. आज तुम्हाला सांगतो, अख्ख्या महाराष्ट्राची पोलीस कामाला लावली.
हम्म
राष्ट्रपती जर यायचे असतील तरी एवढी पोलीस कामाला लागत नाही, एवढी जनता येत नाही. सगळी जनता स्व खर्चाने स्वतः आज हातावरले लोक पण सुद्धा आमच्या सोबत आलेले. आता हे बाबा पाहतो, घरची परिस्थिती अत्यंत नाजूक असून सुद्धा हे आमच्या सोबत आली
हम्म म्हणजे आरक्षणाची गरज मराठा समाजाला आहेच.
अत्यंत आहे.
आणि दुसरं असं की नगरमध्ये तुमचं मुस्लिम बांधवांनी स्वागत केलं, मदरशामध्ये तुमचं खाण्याची जेवणाची व्यवस्था केली, तर मुस्लिम समाज सुद्धा तुमच्या पाठोपाठ आहे आता.
हो, जरांगे पाटलाचं ध्येय असं आहे काय, जसं शिवाजी महाराजाचं होतं अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालायचं, तसं जरांगे पाटलामध्ये लोकांनी पाहिलं म्हणून त्यांनी मदरशावर त्यांचा भगवा झेंडा त्यांच्या हाताने आज लावून घेतलेला आहे.
आणि हम्म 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 हम्म. मग जर उद्या जर कधी मुस्लिम समाजावरती जर असं एखाद्या आंदोलनाची वेळ आली, कारण काय असो,
आम्ही त्यांच्या पाठ आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू.
म्हणजे त्यांनी जी तुम्हाला मदत केली त्याची परतफेड आपण शंभर टक्के करणार.
हे उपकार आम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही.
तर मी तुमच्या गाडीमध्ये तुमचा संपूर्ण व्यवस्था कशी आहे हे एकदा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे, ठीक आहे.
दाखवा ना.
तर मित्रांनो, आपल्याला हे बदनापूरवरून आलेले मराठा आंदोलक भेटलेले आहे. तर यांनी एक पंचवीस लोक या गाडीमध्ये आहे. तर पंचवीस लोकांना महिनाभर पुरेल असं किराणा आणि सर्व सामान यांना यांच्या गावकऱ्यांनी बांधून दिलेलं आहे, ते आता आपण पाहणार आहोत.
या ठिकाणी आमची शेगडी आहे, हा किराणा सामान आहे, याच्यामध्ये पूर्ण आमचं किराणा सामान आहे, पाणी बॉटल हे सगळं आम्ही व्यवस्थित या ठिकाणी जाय आम्हाला गावकऱ्यांनी दिलेलं आहे की जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि जर कमी पडली तर आम्ही ते गावातून तुम्हाला ती मुंबईपर्यंत सुपूर्द करू.
हम्म. हा. हम्म. हा. हा.
आतापर्यंत तर आम्हाला म्हणजे या किराणा सामानाला साधा हात लावण्याची पण गरज पडली नाही.
हा.
आणि जर भविष्यामध्ये समाज तिथपर्यंत असा सोबत राहिला तर हे सामान अशाला असंच आम्ही गावाकडे घेऊन जाणार
हम्म. हम्म. तर तुमच्यासोबत सर्व समाज आहेच आहे. मुंबईपर्यंत तुम्हाला या सामानाला हात लावावा लागणार नाही, एवढी तर निश्चित काळजी रस्त्याने तुमची घेतली जाणार आहे.
नाही.
कारण की कधी नव्हत जरांगे पाटील यांच्यासोबत आज संपूर्ण मराठा बांधव एकवटला आहे, त्यामुळं तुम्हाला कुठे कसलीही कमी पडणार नाही, हे तर नक्कीच गॅरंटी मला तरी वाटते.
बरोबर.
तर आपल्या सोबत आहेत बळीराम मोरे, हे पण बदनापूरचेच आहेत.
बंद पडली गाडी.
तर यांच्याकडून पण मराठा आरक्षणाविषयी ज्या काही भावना आहेत त्यांच्या, ह्या आपण विचारू. तर दादा, आपल्याला मराठी बांधवांना इतके वर्ष मराठा आरक्षणासाठी वाट पाहावी लागली, तर तुम्हाला काय वाटतंय, हा जरांगे पाटलांचा लढा आहे हा अंतिम टप्प्यात आहे की सरकार आता पण त्यांना हुलकावणी देणार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आम्हाला तर आता खात्री आरक्षण मिळणारच आहे, कारण आरक्षण अंतिम टा अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
हां. हम्म.
आतापर्यंत चोपन्न लाख नोंदी जवळपास सापडलेल्या आहे कुणबी म्हणून मराठा समाजाच्या.
हम्म. हां. हां.
ऑलरेडी पहिला पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात मराठा समाजाला आरक्षण आहे.
हां.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा उर्वरित भाग जो आरक्षणापासून वंचित आहे, त्यासाठी हा महत्त्वाचा लढा जरांगे पाटलांनी उचलून धरला आहे.
हां. हां. हां.
शासन कुठंतरी याला जाणीवपूर्वक गालबोट लावत आहे की मराठा ओबीसी यांच्यात वाद निर्माण करून वेगवेगळं ते भांडण लावायचं निवडणुकाच्या तोंडावर.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना त्यांचा उद्देश आता की बाबा निवडणुका पुढे आल्या तर हे भांडण लावून त्यांचा काही फायदा होईल.
हम्म. हम्म.
पण जरांगे पाटील त्यांचा तो जे उद्देश आहे तो आणून पाडणार ते.
बरं, मुंबईमध्ये गेल्यानंतर जर जरांगे पाटलांना जर सरकारने असा जर एखादा शब्द दिला की तुम्हाला तीन महिने वाट पाहावी लागेल आरक्षणासाठी, आणि जरांगे पाटलांनी जर सांगितलं की तुम्ही जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत मी मुंबईमधून हलणार नाही, तर त्यावेळेस तुम्ही जरांगे पाटलांसोबत राहणार की त्यांना सोडून परत घरी येणार?
नाही, आम्ही तोपर्यंत जरांगे पाटलांच्या सोबतच तिथं राहणार, कारण आम्ही तेवढा आता महिना दोन महिन्याचा किराणा आम्ही आता सोबत चाललेला आहे सगळा.
हां,
बाकी आमच्या भाऊबंधांनी घरच्या लोकांनी आम्हाला सांगितलेलं तुम्हाला काही कमी पडले तिकडं आम्ही तुम्हाला तिथं आणून देतो. आता प्रत्येक एक भाऊ मुंबईत एक भाऊ घरी, असं आमचं प्रत्येकाचं सध्या ठरलेलं आहे.
म्हणजे तुम्ही आरक्षण घेतल्याशिवाय घरी येणार नाही असं एक चंगच बांधलेला आहे.
परतणार नाही आम्ही आता. आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटील जे ठरवतील त्यांच्याच पाठीशी आम्ही तिथं खंबीरपणे उभा आहे.
तर मंडळींनो, आपल्यासोबत होते बदनापूर येथील मराठा आंदोलक, यांच्या सर्व भावना आपण यांना विचारून घेतलेल्या आहे. तर हे आरक्षण घेतल्याशिवाय जरांगे पाटलांना सोडणार नाही आणि तोपर्यंत हे मुंबईवरून घरी जाणार नाही असा यांनी सर्वांनी चंगच बांधलेला आहे. तर या सर्व लोकांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करण्याची सद्भावना सरकारला येवो हीच शिवरायांच्या चरणी प्रार्थना आणि येथेच थांबतो. तर मंडळींनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.
एक Maratha aarakshan आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.